नमस्कार सर्वांना, मी Sachin Murar सर्वांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये 100% अनुदानित भाषिक अल्पसंख्याक संस्था शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी पदभरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात क्रमांक 1 पाहिजेत. हिंदी शिक्षा समितीद्वारा संचालित तुमसर, जिल्हा भंडारा, RSGK Agarwal high school, Tumsar, जिल्हा भंडारा, 100% अनुदानित भाषिक अल्पसंख्याक संस्था. मित्रांनो, ही दिलेली शाळा 100% अनुदानित आहे, भाषिक अल्पसंख्याक संस्था आहे. शाळेचे नाव दिले आहे RSGK Agarwal high school, address Tumsar, जिल्हा भंडारा. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. अनुक्रमांक 1, पदाचे नाव कनिष्ठ लिपिक, पदसंख्या 1 जागा. शैक्षणिक ऑब्लिक व्यावसायिक पात्रता. शैक्षणिक पात्रता BCom oblique MCom, typing Marathi 30, इंग्रजी 40, त्याचबरोबर MSc IT. तर ही शैक्षणिक पात्रता आहे कनिष्ठ लिपिक या पदासाठी. त्यानंतर आहे वेतनश्रेणी ऑब्लिक मानधन. मानधन शासनाच्या नियमानुसार या ठिकाणी मिळणार आहे. प्रवर्ग जातीचा संवर्ग, संस्था अल्पसंख्याक असल्यामुळे आरक्षण लागू नाही. तर या ठिकाणी ओपनमधून, खुल्या प्रवर्गामधून सर्वच प्रवर्गासाठी या ठिकाणी ओपनमधून जागा भरण्यात येणार आहे. सर्व प्रवर्गांना या ठिकाणी खुला प्रवर्ग आहे, सर्वांनाच या ठिकाणी अर्ज सादर करता येईल किंवा मुलाखतीला जाता येईल. पद रिक्त होण्याचे कारण सेवानिवृत्तीमुळे, शिक्षक सेवानिवृत्त झाल्यामुळे या ठिकाणी पद रिक्त झाले आहे किंवा जागा रिक्त झाली आहे. इन्फॉर्मेशन, सूचना, टीप: वरील पात्र उमेदवाराची नियुक्ती माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक, जिल्हा परिषद भंडारा यांच्या मान्यतेच्या अधीन राहील. तसेच उमेदवारांनी सर्व शैक्षणिक व व्यावसायिक मूळ आणि छायांकित कागदपत्रासहित स्वखर्चाने दिनांक 15/7/2025 मंगळवारला 12 ते 3 वाजेपर्यंत शाळेच्या कार्यालयात उपस्थित राहावे. उमेदवारांना सूचना आहे, वरील ज्यांची पात्रता आहे अशा उमेदवारांनी किंवा अशा उमेदवाराची नियुक्ती माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक, जिल्हा परिषद भंडारा यांच्या मान्यतेच्या अधीन राहील. तसेच उमेदवारांनी सर्व शैक्षणिक व व्यावसायिक मूळ आणि छायांकित कागदपत्रे म्हणजेच ओरिजिनल डॉक्युमेंट्स आणि त्या ओरिजिनल डॉक्युमेंटच्या झेरॉक्स प्रती सहित स्वखर्चाने दिनांक 15 जुलै 2025, वार आहे मंगळवारला, वेळ दिली आहे 12 वाजेपासून ते 3 वाजेपर्यंत शाळेच्या कार्यालयात उपस्थित राहावे. मुख्याध्यापक ऑब्लिक सचिव, पाठशाला संचालन समिती, तुमसर, जिल्हा भंडारा. जाहिरात क्रमांक 2, John Wilson education society, Mumbai, अल्पसंख्याक संस्था संचालित खालील नमूद शैक्षणिक संकुलात खालील पदे भरावयाची आहेत. Saint John secondary school, Pune. तर मित्रांनो, शाळेचे नाव दिले आहे Saint John secondary school, Pune. अल्पसंख्याक संस्था आहे. शिक्षण संस्थेचे नाव दिले आहे John Wilson education society, Mumbai. आणि या सोसायटीद्वारा संचालित खाली दिलेले शाळेचे नाव आहे Saint John secondary school, Pune. या शाळेमध्ये खालील रिक्त पदांची भरती करण्यात येत आहे. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. अनुक्रमांक, पद, अनुदान प्रकार, विषय, आवश्यक शैक्षणिक ऑब्लिक व्यावसायिक पात्रता, एकूण पदे. अनुक्रमांक 1, पद किंवा पदाचे नाव शिक्षणसेवक. शिक्षणसेवक म्हणून पद भरती करण्यात येत आहे. अनुदान प्रकार एडेड, अनुदानित आहे. विषय सर्व विषय, सर्व विषय या ठिकाणी शिकवायचे असतात. आवश्यक शैक्षणिक ऑब्लिक व्यावसायिक पात्रता HSC, D.Ed, TET/CTET उत्तीर्ण, म्हणजेच 12वी D.Ed, TET paper 1 किंवा CTET paper 1 उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. एकूण पदे एकूण दोन जागा. त्यानंतर आहे अनुक्रमांक 2, पदाचे नाव कनिष्ठ लिपिक, अनुदान प्रकार एडेड, अनुदानित तत्वावर कनिष्ठ लिपिक या पदाची भरती करण्यात येत आहे. आवश्यक शैक्षणिक पात्रता graduate, MSc IT oblique typing 30 ते 50 words per minute, Marathi, English. एकूण पदे एक जागा भरण्यात येत आहे कनिष्ठ लिपिक या पदाची. त्यानंतर आहे शाळेचे नाव Saint Andrews High School for Girls, Pune. तर त्यानंतरच्या शाळेचे नाव आहे Saint Andrews High School for Girls, Pune. अनुक्रमांक 1, पद कनिष्ठ लिपिक, अनुदान प्रकार एडेड, अनुदानित. आवश्यक शैक्षणिक पात्रता graduate, MSc IT oblique typing 30 to 50 words per minute, Marathi and English. एकूण पदे एक जागा या ठिकाणी भरण्यात येत आहे कनिष्ठ लिपिक या पदाची. त्यानंतर आहे शाळेचे नाव इथेल गार्डन अध्यापिका विद्यालय, पुणे. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. अनुक्रमांक 1, पद किंवा पदाचे नाव शिक्षण सेवक, अनुदान प्रकार एडेड, अनुदानित, विषय गणित. गणित विषयाची अनुदानित तत्वावर शिक्षणसेवक म्हणून पदभरती करण्यात येत आहे. आवश्यक शैक्षणिक पात्रता ऑब्लिक व्यावसायिक पात्रता. आवश्यक शैक्षणिक पात्रता MSc Maths oblique M.Ed, MSc गणित, M.Ed ही शैक्षणिक पात्रता आहे. एकूण पदे एक जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर अनुक्रमांक 2, पद शिक्षणसेवक, अनुदान प्रकार एडेड, विषय भूगोल, मराठी, इंग्रजी, जॉग्रफी, मराठी आणि इंग्लिश या विषयाची शिक्षणसेवक म्हणून अनुदान तत्वावर नियुक्ती करण्यात येत आहे, भरती करण्यात येत आहे. आवश्यक शैक्षणिक पात्रता MA Geography, Marathi, English, M.Ed oblique M.P.Ed ही शैक्षणिक पात्रता आहे अनुक्रमांक 2साठी. एकूण पदे एकूण तीन जागा या ठिकाणी भरण्यात येत आहे. त्यानंतर अनुक्रमांक 3, पद किंवा पदाचे नाव शिक्षणसेवक, अनुदान प्रकार एडेड, विषय रसायनशास्त्र, भौतिकशास्त्र, जीवशास्त्र. तर रसायनशास्त्र, भौतिकशास्त्र आणि जीवशास्त्र या विषयाकरिता अनुक्रमांक 3मध्ये शिक्षणसेवक अनुदान तत्वावर पदभरती करण्यात येत आहे. आवश्यक शैक्षणिक पात्रता MSc Chemistry, MSc Physics, MSc Biology, M.Ed. एक जागा या ठिकाणी भरण्यात येत आहे. त्यानंतर अनुक्रमांक 4, पद किंवा पदाचे नाव कनिष्ठ लिपिक, एडेड, अनुदान प्रकार एडेड. आवश्यक शैक्षणिक पात्रता graduate, MSc IT oblique typing 30 to 50 words per minute, Marathi oblique English. एक जागा या ठिकाणी कनिष्ठ लिपिक या पदाची भरण्यात येत आहे. अनुक्रमांक 4, अनुदान तत्वावर. इन्फॉर्मेशन, सूचना. पात्रता निकष NCTE नियम 2014नुसार असतील आणि वेतनश्रेणी महाराष्ट्र सरकार विहित केलेल्या नियमानुसार असेल. वर नमूद पदे ही शिक्षण उपसंचालक आणि शिक्षण अधिकाऱ्यांच्या कामाचा भार आणि मान्यतेनुसार भरल्या जातील. इच्छुक व अर्हता धारण केलेले पात्र उमेदवार यांनी जाहिरात प्रसिद्ध दिनांकापासून 10 दिवसाच्या आत सचिव, College House, John Wilson Education Society, Girgaon Chowpatty, Mumbai 400000 या पत्त्यावर सर्व आवश्यक कागदपत्रासह योग्य माध्यमातून अर्ज करावा. नियुक्तीचा अधिकार भारतीय संविधान आणि MEPS कायद्याच्या तरतुदीनुसार जॉन विल्सन एज्युकेशन सोसायटीच्या अल्पसंख्याक व्यवस्थापनाकडे राखीव आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी उमेदवारांना सूचना दिली आहे. पात्रता निकष म्हणजे शैक्षणिक पात्रता आणि जे काही भरती करण्याचे निकष आहे, नियम NCTE नियम 2014नुसार राहतील किंवा असतील आणि वेतनश्रेणी महाराष्ट्र सरकारने विहित केलेल्या नियमानुसार असेल. वेतनश्रेणी हे महाराष्ट्र सरकारने जे काही नियम आहे त्या विहित केलेल्या नियमानुसार राहणार आहे. वर नमूद पदे ही शिक्षण उपसंचालक आणि शिक्षण अधिकाऱ्यांच्या कामाचा भार आणि मान्यतेनुसार भरल्या जातील. इच्छुक व अर्हता धारण केलेले म्हणजे इच्छुक आणि शैक्षणिक अर्हता धारण केलेले पात्र उमेदवारांनी जाहिरात प्रसिद्ध दिनांकापासून 10 दिवसाच्या आत सचिव, College House, John Wilson Education Society, Girgaon Chowpatty, Mumbai 400000 या पत्त्यावर सर्व आवश्यक कागदपत्रासह, शैक्षणिक कागदपत्रासह योग्य माध्यमातून अर्ज करायचा आहे. नियुक्तीचा अधिकार भारतीय संविधान आणि MEPS कायद्याच्या तरतुदीनुसार जॉन विल्सन एज्युकेशन सोसायटीच्या अल्पसंख्याक व्यवस्थापनाकडे राहणार आहे. सचिव, जॉन विल्सन एज्युकेशन सोसायटी, मुंबई. जाहिरात क्रमांक 3, वॉक इन इंटरव्ह्यू. राजकुंवर बहुउद्देशीय सेवाभावी संस्था, जालना संचलित राजकुंवर महाविद्यालय, धावडा, अजिंठा, बुलढाणा रोड, धावडा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. मित्रांनो, या ठिकाणी प्रत्यक्ष मुलाखत आहे. शिक्षण संस्थेचे नाव दिले आहे राजकुंवर बहुउद्देशीय सेवाभावी संस्था, जालना संचलित. महाविद्यालयाचे नाव दिले आहे राजकुंवर महाविद्यालय. ॲड्रेस धावडा, अजिंठा, बुलढाणा रोड, धावडा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. या वरिष्ठ महाविद्यालयात कायम विनाअनुदानित खालील रिक्त पदे मानधन तत्वावर भरणे आहे. तर मित्रांनो, हे वरिष्ठ महाविद्यालय आहे, कायम विनाअनुदानित महाविद्यालय आहे. या महाविद्यालयात खालील रिक्त पदे मानधन तत्वावर भरण्यात येत आहे. इच्छुक उमेदवारांनी अर्ज व शैक्षणिक अर्हतेच्या कागदपत्रासह वरील पत्त्यावर स्वखर्चाने उपस्थित राहावे. जे कोणी इच्छुक उमेदवार आहे, अशा इच्छुक उमेदवारांनी अर्ज, अप्लिकेशन व शैक्षणिक अर्हतेच्या म्हणजे शैक्षणिक पात्रतेच्या कागदपत्रासह दिलेल्या पत्त्यावर स्वखर्चाने उपस्थित राहायचे आहे. तर पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. अनुक्रमांक, पद, पात्रता, पद, एकूण जागा. अनुक्रमांक 1 पद आहे सहाय्यक प्राध्यापक. विषय दिले आहे इंग्रजी, मराठी, हिंदी, इतिहास, अर्थशास्त्र, भूगोल, समाजशास्त्र, रसायनशास्त्र, वनस्पतीशास्त्र, सूक्ष्मजीवशास्त्र, भौतिकशास्त्र, प्राणीशास्त्र, गणित. तर या ठिकाणी सहाय्यक प्राध्यापक म्हणून पदभरती करण्यात येत आहे दिलेल्या विषयाकरिता. पात्रता आहे MA किंवा MSc किंवा M.Com, किमान 55% गुणासह उत्तीर्ण. म्हणजेच या दिलेल्या विषयानुसार शैक्षणिक पात्रता आहे. काही विषयासाठी MA ही शैक्षणिक पात्रता आहे, काही विषयासाठी MSc ही शैक्षणिक पात्रता आहे, काही विषयासाठी M.COMसुद्धा शैक्षणिक पात्रता आहे दिलेल्या विषयानुसार. आणि किमान कमीत कमी 55% गुणासह उत्तीर्ण असणे आवश्यक आहे मास्टर डिग्रीमध्ये, पदव्युत्तर पदवीमध्ये. आणि या ठिकाणी प्रत्येकी एक जागा भरण्यात येत आहे अनुक्रमांक 1मध्ये. त्यानंतर आहे पदाचे नाव BA fashion design. पात्रता आहे MA fashion design, किमान 55% गुणासह उत्तीर्ण. त्यानंतर आहे शारीरिक शिक्षण निदेशक. पात्रता आहे BPEd oblique MPEd, किमान 55% गुणासह उत्तीर्ण. त्यानंतर आहे पदाचे नाव वाणिज्य विभाग आहे. पात्रता आहे M.Com, किमान 55% गुणासह उत्तीर्ण. त्यानंतर आहे विभाग संगणकशास्त्र. पात्रता आहे MSc संगणकशास्त्र ऑब्लिक MCA, किमान 55% गुणासह उत्तीर्ण. या ठिकाणी वाणिज्य आणि संगणकशास्त्र मिळून प्रत्येकी तीन जागा या ठिकाणी भरण्यात येत आहे. त्यानंतर आहे अनुक्रमांक 2, पदाचे नाव ग्रंथपाल. शैक्षणिक पात्रता MLib, किमान 55% गुणासह उत्तीर्ण, एक जागा भरण्यात येत आहे. अनुक्रमांक 3, पदाचे नाव लिपिक. पात्रता, शैक्षणिक पात्रता कोणत्याही शाखेचा पदवीधर व MS CIT, Marathi व इंग्रजी टायपिंग आवश्यक, एक जागा भरण्यात येत आहे. इन्फॉर्मेशन, सूचना, टीप 1, वरील पदांना आरक्षण व शैक्षणिक अर्हता महाराष्ट्र शासन व विद्यापीठ नियमाप्रमाणे लागू राहील. मित्रांनो, या ठिकाणी वरील जे काही पद आहे भरण्यात येत आहे, अशा वरील पदांना आरक्षण व शैक्षणिक अर्हता महाराष्ट्र शासन व विद्यापीठ नियमांप्रमाणे लागू राहील. 2, NET oblique SET oblique PhD उत्तीर्ण उमेदवारांना प्राधान्य दिले जाईल. म्हणजेच नेट एक्झाम पास आहे उमेदवार, सेट एक्झाम पास आहे किंवा PhD आहे, अशा उमेदवारांना या ठिकाणी प्राधान्य दिले जाईल. संपर्क क्रमांक, मोबाईल क्रमांक दिला आहे ना. पहिला क्रमांक 9096646712 आणि दुसरा संपर्क क्रमांक आहे 9422215307. मुलाखत दिनांक, मुलाखतीचा दिनांक दिला आहे बुधवार दिनांक 2/7/2025 म्हणजे 2 जुलै 2025ला मुलाखत आहे. दिवस आहे बुधवार, वार बुधवार, 2 जुलै 2025ला मुलाखत घेण्यात येणार आहे. वेळ सकाळी 11 वाजता. तर ही होती मित्रांनो सविस्तर जाहिरात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.